श्री Swami samarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, कुंभमेळा का भरवला जातो, नागा साधू आणि कुंभमेळा याचं रहस्य काय आहे, याची संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तेरा जानेवारीपासून प्रयागराज येथे महाकुंभमेळा सुरू झाला आहे. तर कुंभमेळा का भरवला जातो, तसेच फक्त प्रयागराज येथेच हा कुंभमेळा का आयोजित केला आहे, याबद्दल सर्व माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दुर्वास ऋषींनी दिलेल्या शापामुळे देवलोक शक्तिहीन झाले व मग पुढे अमृत प्राप्त करण्याच्या उद्देशाने समुद्रमंथन ही संकल्पना पुढे आली. समुद्रमंथन हे बारा दिवस चालले. ते बारा दिवस म्हणजे पृथ्वीवरील बारा वर्ष होतात. अमृत प्राप्त झाले वर ते दानवापासून लपवून ठेवण्यासाठी देवांनी अमृतकुंभ घेऊन पलायन केले. या पलायनादरम्यान ते ज्या ठिकाणी लपले ते चार ठिकाण म्हणजे हरिद्वार, प्रयाग, उज्जैन व नाशिक. या ठिकाणी हे अमृतकुंभ ठेवल्या गेल्याने गेल्याने या चार स्थानांना महत्त्व प्राप्त झाले. ते या चार ठिकाणी ज्यावेळी थांबले त्यावेळी असणारे ग्रह योगावर पुढे कुंभमेळा भरू लागला. रवी, चंद्र व गुरु हे गोचरमध्ये विशिष्ट पद्धतीने योग जुळून येतो. त्या त्या योगावर त्या ठिकाणी कुंभमेळा कधी सहा वर्ष तर कधी बारा वर्ष तर कधी एकशे चव्वेचाळीस वर्षांनी हे योग येत असतात. आता जर असा योग सहा वर्षांनी आला तर त्यास अर्ध कुंभमेळा भरतो. जर असा योग बारा वर्षांनी आला तर तो पूर्ण कुंभ असा म्हटला जातो आणि तो पूर्ण कुंभ म्हणून भरतो. आणि असा योग जर एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आला तर तो महाकुंभमेळा असं म्हटलं जातं. आता येणाऱ्या वर्षातील प्रयाग येथील जो कुंभमेळा भरत आहे तो महाकुंभमेळा आहे आणि हा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला आहे. आता हा पुढे योग बावीसाव्या शतकातच येणार आहे. आपले भाग्य की आपल्या आयुष्यात महाकुंभमेळ्याचे आयोजन होत आहे. हा योग आपल्या आयुष्यामध्ये येणं म्हणजे आपण खरंच खूप भाग्यवान आहोत. आणि तेही प्रयाग या स्थळी. प्रयागला एवढे महत्त्व का, तर ब्रह्मदेवाने सृष्टी जेव्हा निर्माण केली तेव्हा प्रथम यज्ञ प्रयाग येथे केला होता. प्र म्हणजे प्रथम व याग म्हणजे यज्ञ, म्हणून त्यास प्रयाग हे नाव पडले. या त्रिवेणी संगमात जर आपण या कुंभप्रवण काळात स्नान केलं तर मोक्षप्राप्ती मिळते. कळत नकळत केलेली पापे नष्ट होतात. मोठं मोठमोठ्या तपस्वी साधुसंत यांनी स्नान करून पवित्र झालेल्या जलात आपण स्नान केल्यास तेच सिद्धी व साधनेचे फळ मिळते असं म्हटलं जातं. हा कुंभमेळ्याचा पर्व काळ एक महिना जरी असला तरी वर्षभर आपण तिथे जाऊन स्नान केले तरी चालते. गर्दीच्या वेळेस जाऊन त्रास करून घेण्यापेक्षा नंतर गेलेले कधीही बरे. खरं तर त्या पर्वकाळात तपस्वी साधुसंत यांचाच मान व अधिकार जास्त असतो. आपण गर्दी करून त्यांच्या कार्यात अडथळा निर्माण करू नये. दुरून त्यांचे दर्शन घ्यावे. वेळ मिळेल तेव्हा संगमात स्नान संध्या करावी. या पर्वकाळात पिंडदान, श्राद्धकर्म करण्याने पितरांना देखील मोक्षप्राप्ती होते. कुंभमेळा आणि नागा साधूंचे रहस्य. ज्यावेळी आध्यात्मिकता सोबत रहस्य जोडलं जातं त्यावेळी काहीतरी अद्भुत असं घडत असतं आणि हीच अद्भुत दुनिया आहे नागा साधूंची. ज्या ज्यावेळी सनातन धर्मावर संकटं येतात आणि सर्व अपेक्षा संपतात त्याच वेळी धर्मरक्षणाचं अंतिम युद्ध लढणारा योद्धा म्हणजे नागासाधू. जिथे सनातन धर्मातील संता महंतांची आध्यात्मिकतेची व्याख्या संपते तिथून सुरू होते नागा साधूंची आध्यात्मिकता. गुरुदक्षिणा घेतल्यावर आपल्याला परिवाराचा शेवट, आपल्या नातेवाईकांचा शेवट आणि स्वतःचा शेवट, आणि इथूनच सुरू होतो नागा साधूंच्या अध्यायाचा श्री गणेशा. होय, जिवंतपणीच स्वतःच पिंडदान आणि त्याचबरोबर मागच्या चौदा पिंड्यांचं पिंडदान करून दुनियेतील मागचा पुढचा सगळा हिशोब चुकता केला जातो आणि मग इथूनच सुरू होते नागा साधूंचा प्रवास. पिंडदान झाल्यावर संगम स्नान करून पहिली भिक्षा ही स्वतःच्या घरून आणली आपली ओळख न दाखवता मागितली जाते. त्यानंतर तब्बल बारा वर्षांची तपश्चर्या पूर्ण केली जाते. ह्यामध्ये आध्यात्मिकतेचे सोबत कलरी विद्या अर्थात शस्त्रविद्यासुद्धा येते. त्यानंतरच नागा ही पदवी गुरूंकडून दिली जाते. त्यानंतर ध्येय आणि उद्दिष्ट एकच, ते म्हणजे धर्मरक्षण. नागा साधूंमध्ये दोन प्रकार येतात. एक म्हणजे दिगंबर नागासाधू आणि दुसरे श्री दिगंबर नागासाधू. आदी गुरु शंकराचार्यांनी सनातन धर्माच्या रक्षणाचा भव्य दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून चार मठांची स्थापना केली. धर्मरक्षणासाठी फक्त शास्त्र उपयोगी नसून त्यासोबतच वेळ पडली तर शस्त्रसुद्धा उपयोगी आहे हे जाणून शंकराचार्यांनी आखाडा परंपरा सुरू केली आणि ह्याच्यातूनच धर्मरक्षणासाठी स्वतःच आयुष्य समर्पित केलेले संन्यासी प्रशिक्षण घेऊन बाहेर पडू लागले. ह्याच आखाड्यातून धर्मरक्षणाचं प्रशिक्षण घेऊन बाहेर पडणारे सनातन धर्म रक्षक योद्धे म्हणजे नागासाधू. नागासाधू हे फक्त ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्याच वेळीच दिसतात, पण ते कुंभाच्या अगोदर आणि कुंभमेळ्यानंतर कुठे अदृश्य होतात हे सुद्धा एक मोठं रहस्यच आहे. कुंभकाळाला शास्त्रीय आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वश्रेष्ठ काळ मानला जातो. यावेळी ग्रहांची स्थिती उत्तम असते आणि ह्याच वेळी हिमालयाच्या जंगलातून आणि गुफांमधून नागासाधू स्नान करण्यासाठी कुंभावर दाखल होतात. कुंभमेळ्यामध्ये त्यांचा मान सर्वश्रेष्ठ असतो. त्यांचे स्नान झाल्याशिवाय इतर लोक कुंभात स्नानासाठी उतरत नाहीत. कुंभ स्नान झाल्यावर नागासाधू पवित्र भभूत संपूर्ण शरीरावर लावून काही काही जण एकांतवासात जंगलात निघून जातात, तर काही जण हिमालयाच्या पहाडीमध्ये, तर काही जण गुफांमध्ये आणि आखाड्यातील आश्रमात निघून जातात. एकांतवास हेच नागासाधूंचे निवासस्थान. ह्यापेक्षा सुंदर नागासाधूंचं अद्भुत अविश्वसनीय रहस्य म्हणजे ज्यावेळी कुंभमेळ्याच्या वेळी नागासाधूंचा ताफा कुंभावर दाखल होतो त्यावेळी स्नान करण्यासाठी कुंभात जाताना मोजले तर शंभर साधू असतील.
तर कुंभातून परत फक्त पन्नास ते नागा साठ नागा साधू बाहेर येतात. एवढी ही अद्भुत शक्ती आहे. विश्वास बसत नसेल तर ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्यावेळी तिथे जाऊन स्वतः प्रत्यक्ष बघा. तसेच हिमालयात मधील जंगल, पहाड आणि गुफांमध्ये परतल्यावर त्यांचा आहार म्हणजे फक्त कंदमुळे आणि फळे. पुढच्या कुंभापर्यंत नागासाधू आपलं ध्यान, तपश्चर्या आणि आध्यात्मिकतामध्ये लीन होऊन जातात. त्यांच्या आध्यात्मिकतेची ताकद एवढी जबरदस्त असते की हिमालयातील मायसन्समध्ये असलेलं तापमानसुद्धा त्यांच्यासमोर हार मानतं. मुळातच जमीन हेच अंथरूण, आकाश हीच चादर आणि अंगावर लावलेली भभूत हेच शरीराचं त्यांचं कवच असतं. आजच्या युगात जरी नागासाधूंना धर्मरक्षणासाठी युद्ध करावं लागत नसलं तरी ज्यावेळी ते कुंभावर स्नानासाठी दाखल होतात त्यावेळी ते अद्भुत युद्धकलेची प्रात्यक्षिके सादर करत असतात. जसे की वाघ म्हातारा झाला तरी शिकार करायला विसरत नाही, तसेच नागासाधूंना जरी आता युद्ध करावे लागत नसले तरी ते युद्धकला विसरलेले नाहीत. म्हणूनच मैत्रिणींनो, ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्यावेळी करोडो हिंदू बांधव नागासाधूंच्या चरणांची धूळ आपल्या मस्तकी लावतात. हे भाग्य फक्त कुंभमेळ्यातच मिळते. नागासाधू मागत तर काहीच नाहीत, पण देतात ते मात्र सनातन वैदिक हिंदू धर्मरक्षणाचे वचन. तर मैत्रिणींनो, असा हा असतो कुंभमेळ्याचा प्रवास. तर तुम्हाला कुंभमेळा का भरवला जातो, नागासाधू आणि कुंभमेळा यांचे रहस्य काय आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यांना याची माहिती नसेल त्या तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.